नमस्कार मंडळी, नमस्कार मंडळी. मित्रांनो, वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ यांच्यामार्फत गट क व गट ड वर्गाची सरळ सेवेने रिक्त पदांची एक नवीन जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली आहे. यामध्ये मित्रांनो तुम्हाला कृषी सहाय्यक, लिपिक, ड्रायव्हर, प्रयोगशाळा परिचारक व शिपाई या असंख्य पदं या ठिकाणी तुम्हाला 13 संवर्गातील या ठिकाणी असंख्य पदांची या ठिकाणी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली आहे. यासाठी मित्रांनो तुम्हाला जे पे स्केल असतं ते 15,000 पासून ते 1,12,400 पर्यंत तुम्हाला या ठिकाणी पे स्केल सुद्धा मिळणार आहेत. या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण जी जाहिरात आहे त्याची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. असेच नवीन पण चॅनेलला सबस्क्राईब करून बेल नक्की दाबा. आजचा हा सुरू करूया. ओके, तर मित्रांनो, वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ यांच्यामार्फत विद्यापीठ विशेष प्रकल्पग्रस्तांसाठी एक नवीन जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली आहे. यामध्ये मित्रांनो वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी यांच्याकरिता ज्या स्थावर मालमत्ता करता घरे, जमिनी शासन धोरणानुसार अधिग्रहित केलेली असे अशा संवर्गातील गट ड वर्ग 4 यामध्ये या ठिकाणी संवर्गातील 50% रिक्त पदांची या ठिकाणी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. त्यासाठी विशेष बाब म्हणून कृषी विद्यापीठात शासन निर्णय क्रमांक जो आहे 14 ऑक्टोबर 2024 नुसार सुद्धा परवानगी सुद्धा देण्यात आलेली आहे. या सगळ्या डिटेल्स तुम्हाला www.vnmkv.ac.in हे वेबसाईटवर तुम्हाला संपूर्ण हा फॉर्म ऑनलाईन सुद्धा भरायचा आहे. तर मित्रांनो कोणकोणत्या पदासाठी किती जागा असणार हे सुद्धा आपण पाहणार आहोत. यासाठी मित्रांनो जे आरक्षण असणार आहेत ते आरक्षण आहे मित्रांनो अनुजाती, जमाती, विजह, बजब, बजक, बजड, विमप्र, इमव, SBC, EWS आणि ओपनचं आरक्षण असणार आहे. त्याचबरोबर सर्वसाधारण आहेत, महिला 30% आहेत, खेळाडू 5%, माजी सैनिक आहे 15%, अंशकालीन पदवीधर 10%, भूकंप 2%, दिव्यांग 4% आणि अनाथांसाठी 1% जागेची जी काही पदभरती असणार आहे. त्यानुसार मित्रांनो ज्या जागा आहेत त्यानुसार तुम्हाला आपण या ठिकाणी आपण जाहिरात पाहणार आहोत. त्यासाठी मित्रांनो पहिली पोस्ट आहे कनिष्ठ संशोधन अधिकारी, ज्युनियर रिसर्च असिस्टंट, यासाठी 17 जागा असणार आहेत. त्यासाठी मित्रांनो पे स्केल असणार आहेत 35,000 ते 1,12,000 दरम्यान पे स्केल असणार आहे. तुम्हाला कास्ट निहाय सुद्धा जागा सेपरेटली असणार. पुढची पोस्ट आहे उप अन्वेषक, यासाठी एकूण 2 जागा S8 मध्ये पे स्केल असणार आहेत. 25,000 ते 81,100 दरम्यान तुम्हाला पे स्केल असणार आहे. पुढची पोस्ट आहे कृषी सहाय्यक, यासाठी एकूण 52 जागेसाठी पदभरती असणार आहेत. त्यासाठी मित्रांनो तुम्हाला 25,500 ते 81 दरम्यान पे स्केल असणार. पुढची पोस्ट आहे कृषी सहाय्यक पदवीधरक, यासाठी एकूण 11 जागेसाठी पदभरती असणार आहे. यासाठी 25,500 ते 81 दरम्यान पे स्केल असणार आहे. पुढची पोस्ट आहे मित्रांनो तुम्हाला लक्षात घ्या वीज तांत्रिक, यासाठी मित्रांनो तुम्हाला पे स्केल असणार आहे 25,500 ते 81 दरम्यान एकूण 4 जागेसाठी तुम्हाला पदभरती असणार आहे. पुढची पोस्ट आहे ग्रंथालय सहाय्यक लायब्ररी असिस्टंटसाठी एकूण एकच जागा, 21,700 ते 29,100 दरम्यान तुम्हाला पे स्केल असेल. पुढची पोस्ट आहेत ज्युनियर लिपिक, यासाठी मित्रांनो तुम्हाला एकूण 34 जागेसाठी पदभरती असणार आहे. यासाठी 19,900 63,200 दरम्यान पे स्केल असणार. पुढची पोस्ट आहेत वाहन चालक ड्रायव्हर या पदासाठी 7 जागेसाठी पदभरती असणार आहे. यासाठी 19,900 ते 63,200 दरम्यान पे स्केल लहान. पुढची पोस्ट आहे ट्रॅक्टर चालक, यासाठी एकूण एकच जागा असणार आहेत. पे स्केल असणार आहेत 21,700 ते 29,100 दरम्यान तुम्हाला पे स्केल असणार. पुढची पोस्ट आहे प्रोशा परिषद, यासाठी एकूण 7 जागेसाठी पे स्केल पदभरती असणार आहेत. त्यासाठी 19,900 ते 63,200 दरम्यान तुम्हाला पे स्केल असणार. पुढची पोस्ट आहे प्रोशा सेवक, यासाठी 19 जागेसाठी पदभरती असणार आहे. त्यासाठी मित्रांनो तुम्हाला एकूण 19 जागा असणार आहेत आणि 15,000 ते 47,600 दरम्यान तुम्हाला या ठिकाणी पे स्केल असणार आहे. पुढची पोस्ट आहेत मित्रांनो तुम्हाला ग्रंथपाल परिचय, यासाठी मित्रांनो तुम्हाला एकूण 2 जागा असणार आहेत. यासाठी 19,900 ते 63,200 दरम्यान पे स्केल असणार. पुढची पोस्ट आहे शिपाई, या पदासाठी एकूण 40 जागा असणार आहेत. त्यासाठी वेतन असणार आहे 15,000 ते 47,600 दरम्यान पे स्केल असणार आहे. मित्रांनो लक्षात घ्या, जी पदसंख्या आहे त्यानुसार तुम्हाला आरक्षण सुद्धा आहे आणि कमी जास्त जागा सुद्धा असेल. यासाठी मित्रांनो तुम्हाला ऑनलाईन अर्ज मित्रांनो तुम्हाला जर बघितला तर 10/11/2025 पासून ते 24/12/2025 पर्यंत तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज सुद्धा करायचा आहे. त्यासाठी मित्रांनो आपण सेपरेटली व्हिडिओ सुद्धा बघणार आहोत, तुम्ही कशा पद्धतीने अर्ज करायचा आहे. त्याचबरोबर या वेबसाईटवर www.vnmkv.ac.in या वेबसाईटवर तुम्ही ऑनलाईन पद्धतीने अर्ज सुद्धा करायचा आहे. त्यासाठी मित्रांनो जी पदभरती असणार आहे त्यामध्ये मित्रांनो तुम्हाला एज्युकेशन किती असणार आहे आणि परीक्षा स्वरूप काय असणार आहे आणि किती मार्काचं प्रश्नपत्र असणार आहे हे सुद्धा आपण पाहणार आहोत. यासाठी मित्रांनो तुम्हाला कॉम्प्युटर बेस्ड एक्झाम असणार आहेत. यामध्ये पहिली पोस्ट आहे कनिष्ठ संशोधन सहाय्यक, यासाठी कृषी विद्यापीठ संबंधित पदाची डिग्री असणार आहे. यासाठी मित्रांनो 200 गुणांची लेखी परीक्षा असणार आहे आणि 100 प्रश्न तुम्हाला असणार. परीक्षा स्वरूप असणार मित्रांनो सगळ्याच पदासाठी जर बघितलं तर मित्रांनो मराठी 20 गुण, इंग्रजी 20 गुण, सामान्य 20 गुण, बुद्धिशास्त्र 20 गुण आणि संबंधित विज्ञान विषय 120 गुणाची तुम्हाला एक्झाम असणार. त्यासाठी तर सगळ्यांनाच मित्रांनो जर बघितलं तर एकूण प्रश्न असणार आहे 100 प्रश्न आणि 2 तास वेळ तुम्हाला असणार आहे. दुसरी पोस्ट आहे उपदेशक, यासाठी मित्रांनो तुम्हाला हे 12 दहावी प्लस तुमचं ITI असणं आवश्यक राहणार आहे. त्यासाठी मित्रांनो तुम्हाला सेम तोच फॉर्म्युल्यामध्ये परीक्षा स्वरूप असणार आहे. पुढची पोस्ट आहे कृषी सहाय्यक, यासाठी मित्रांनो कृषी विद्यापीठ कृषी व विज्ञान विद्या, वनशास्त्र व तंत्रज्ञान पदवी आणि डिप्लोमा सुद्धा चालू शकतो, काही प्रॉब्लेम नाही. त्यासाठी मित्रांनो जी पदभरती असणार आहे त्यासाठी 120 गुणांची तुमची लेखी परीक्षा असणार आहे. त्यासाठी मित्रांनो पुढचे तो कृषी विद्यापीठ धारक, यासाठी मित्रांनो मान्यता विद्यापीठाची म्हणजे कृषी विद्यापीठाची पदविका म्हणजे डिप्लोमा असणं आवश्यक राहणार आहे. त्यासाठी मित्रांनो तुम्हाला 200 गुणाची एक्झाम असणार आहे, 2 तास वेळ असणार आहे. पुढची पोस्ट आहे वीज तंत्र, यासाठी मित्रांनो 10वी बरोबर वीज तंत्राचा ITI असणं आवश्यक राहणार आहे. त्यासाठी मित्रांनो तुम्हाला 200 गुणाची लेखी परीक्षा असणार आहे, 2 तास वेळ असणार. पुढचा आहे तो संगणक ग्रंथालय सहाय्यक, यासाठी मित्रांनो तुम्हाला 10वी बरोबर ग्रंथालयाचा कोर्स असणं आवश्यक राहणार आहे. त्यासाठी मित्रांनो तुम्हाला 200 मार्काची लेखी परीक्षा आणि 2 तास वेळ असणार. पुढची पोस्ट आहे कनिष्ठ लिपिक, ह्यासाठी मान्यताप्राप्त विद्यापीठाची डिग्री लागणार आहे. मराठी 30 आणि इंग्रजी टायपिंग आणि MSIT सुद्धा लागणार आहे. त्यासाठी मित्रांनो तुम्हाला 200 मार्काची लेखी परीक्षा आणि 2 तास वेळ सुद्धा लागणार. पुढची पोस्ट आहे वाहन चालक, ह्यासाठी मित्रांनो 10वी बरोबर लाख परवाना लागणार आहे. त्यासाठी मित्रांनो 120 मार्काची लेखी परीक्षा असणार आहे, 1 तास 20-30 मिनिटाचा वेळ कालावधी असणार आहेत आणि 80 गुणाची व्यवसाय चाचणी सुद्धा असणार आहे. अशी 120 प्लस 80 80 200 गुणाची तुमच्या ठिकाणी जी मेरिट लिस्टसाठी मार्क्स ग्राह्य धरण्यात येणार आहे. पुढची पोस्ट आहे कृषी यंत्रचालक, ह्यासाठी 10वी बरोबर ITI असणं आवश्यक राहणार आहे. त्याचबरोबर ह्यासाठी मित्रांनो लेखी परीक्षा 120 गुणाची असणार आहे, ज्याचा वेळ असणार आहे 1 तास 30 मिनिटं आणि 80 गुणाची ट्रायल टेस्ट सुद्धा असणार आहे. त्यानंतर पुढची पोस्ट आहे पुरुष परीक्षा, ह्यासाठी 10वी पास असणं आवश्यक राहणार आहे. 200 गुणाची लेखी परीक्षा असणार आहे, 2 तास वेळ असणार आहे. पुढची परीक्षा आहे प्रवेश परीक्षा सेवक, ह्यासाठी 10वी पास असणं आवश्यक राहणार आहे. 200 गुणाची लेखी परीक्षा असणार आहे, 2 तास वेळ असणार आहे. पुढची परीक्षा आहे ग्रंथालय परिषद, ह्यासाठी 10वी पास बरोबर ग्रंथालयाचा कोर्स लागणार आहे, 2 तास वेळ असणार आहे आणि 200 मार्काचे एक्झाम असणार. पुढची पोस्ट आहे शिपाई, शिपाई या पदासाठी फक्त 10वी पास असलेल्या विद्यार्थ्यांनी अप्लाय करायचं आहे. त्यासाठी मित्रांनो तुम्हाला 200 मार्काची एक्झाम असणार आहे आणि 2 तास वेळ सुद्धा असणार आहे. यामध्ये मित्रांनो वरील पदभरती या ठिकाणी तुम्हाला पदनिहायमध्ये कॉम्प्युटर बेस एक्झाम असणार आहे, जी की TCS किंवा IBPS द्वारे तुमच्या ठिकाणी घेतली जाऊ शकते. यासाठी मित्रांनो तुम्हाला जी निवड प्रक्रिया आहे त्यासाठी वयोमर्यादा असणार मित्रांनो वयोमर्यादा 24/12/2025 रोजी ओपनचं 18 ते 38 वर्ष असणार आहे. कास्टमध्ये असणार 63 वर्ष तुम्ही अप्लाय करायचा आहे. त्यासाठी मित्रांनो फी असणार आहे, मित्रांनो जर फी बघितली तर ओपनची 1000 रुपये फी असणार आहे, कास्टमध्ये असणार तर 900 रुपये फी असणार आहे. ही फी मित्रांनो तुम्हाला नॉन रिफंडेबल असणार आहे. ही fee credit card, debit card, net banking किंवा पेद्वारे सुद्धा फी भरू शकता. यासाठी मित्रांनो जे आरक्षण असणार आहे ते आरक्षण असणार आहे मित्रांनो महिलांचं आरक्षण आहे, खेळाडूंचं आरक्षण आहे, दिव्यांगाचं आरक्षण आहे, अनाथाचं आरक्षण, माजी सैनिक आरक्षण आहे, भूकंपग्रस्त आरक्षण, पदवीधर आरक्षण, असे सर्व आरक्षण तुम्हाला ठिकाणी जे आरक्षण असणार आहे. ओके, तर हे तुम्ही वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ यांच्यामार्फत गट क व ड संवर्गातील सर्व रिक्त पदांची एक नवीन जाहिरात. व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.